बिबट्या होता का दुसरा कुठला प्राणी होता?
बिबट्या होता. मी झोपलेले होते. मी खाली झोपलेले असताना भीत मला वाटलं 2 वाजले असतील किंवा 1:45 वाजले असतील.
साधारण किती वाजता?
तर मला काय वाटलं का भित्त पडली जणू, असं मला वाटलं. तर मी डोळे उघडून पाहिले तर डायरेक्ट वाघ होता. वाघ होता तर पोरगा इकडं TV बघत होता. मी या बाजूला झोपत असते. तर मी म्हणलं अरे वाघ. म्हणतो कुठं? म्हणलं अरे डायरेक्ट माझ्या उशाला वाघ पडलाय. तो म्हणतो आई तसंच राहा, थांब जरा आता मग. आणि तो ह्या बाजूने आला काठी घेऊन, मग त्या बाजूला आला तर वाघ आहे का खालून पडलेला आहे का डायरेक्ट वरती फळीवरती गेला, तुळईवरती. इथं तुळईवरती गेल्यानंतर आहे का मी ह्या बाजू हा हा उठल्यावरती काठी पाहिली ना, वर तुळईवर जाऊन उडाला डायरेक्ट एका किलनामध्ये.
म्हणजे वरून खाली पडला, तुमच्या गोधडी शेजारी पडला, मुलगा उठल्यावर तो पुन्हा परत तुळे जाऊन बसला.
मी स्वतः पाहिला इथून. आणि वरती गेल्यानंतर वाघ परत मग माझा पोरगा इकडं आलेला होता ना त्या घरात, मी ह्या बाजूला आले. मग तो म्हणला आई त्या घरात तुम्ही थांबा जरा. मी म्हणलं आता नाही, मी दार उघडते, मी जाते बाहेर. तो म्हणला थांब जरा, मला बघू दे त्याचा अंदाज, नाही तर आपल्याला सगळ्यांना फाडून टाकणार आज वाघ. तर त्याने का वरती वाघ आहे का असा पोराच्या अंगावर झेप घेत होता सारखा. त्याने तसंच केलं, झेप धरून धरून, आणि नंतरला वाघाने डायरेक्ट पोराच्या अंगावरती झेप घेतली. पोराला बोच काढला, हातापायांना सगळीकडं पार फोडून काढलं. तो म्हणला आई आता माझी कॅपॅसिटी संपली, तुम्ही पळा लवकर बाहेर आता त्या आरतीला घेऊन. तर मी म्हणलं मी वरती जाते आता. कडी उघडली आणि पळत सुटले. आणि मग वरती जाऊन इथल्या मुलांना आवाज दिला वरच्या बाजूच्या. मग सगळी मुलं गोळा झाली. तर डॉक्टरकडनं त्याला पार रक्त थांबतच नव्हतं. मग त्याला पहिले डॉक्टरकडे घेऊन गेले काही जण, काही जण इकडे आले तर वाघ निघून गेला होता.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती.
हा, वेळ काळ आला होता पण वेळ आली नव्हती. देवाची कृपा, आम्ही वाचलो.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय पाहिलं? तुम्ही त्यावेळेस जागे होते का तुम्हाला माहित नाही?
हो, जागे होते. मी इथं लपली होते आणि ते इकून गेले का तिथं वाघ वाघ होता. तर आम्ही सासू इथं लपलेलो होतो आणि ते काठीने हानीत होते त्याला वाचा म्हणून.
तुमचं काय नाव आहे?
आरती चव्हाण.
सासूबाईंचं काय नाव आहे?
सविता मीना चव्हाण.
आता शासनाकडून काय अपेक्षा आहे, काय करायला पाहिजे?
काय अपेक्षा म्हणलं आता एखादं आज जा म्हणा हे नाही गेलं मग एखाद्या दिवशी नाही कोणाला काही वय होऊ शकतं नाही का. आता आम्ही भीतीने इथं राहतोय कसं तरी, ते आम्हाला आमच्या जीवाला माहिती आहे नाही का.
रडू नका, सगळे तुमच्या सोबत आहेत ताई, रडू नका. घटना दुर्दैवी आहे, परमेश्वर कृपेने काही झालं नाही. आपण पाहतो यांच्या भावना, यांनी अक्षरशः समोर डोळ्यासमोर मृत्यू पाहिला. बिबट्या तिकडनं आला, आजींच्या शेजारी गोधडीजवळ पडला, नंतर मुलाला त्यांनी आवाज दिला, बिबट्या पुन्हा तुळईवर जाऊन बसला. नंतर हे सूनबाई सासूबाई बाहेर गेल्या, मुलावर हल्ला केला, त्याच्या दोन्ही हाताला जखमा झालेल्या आहेत. घटना अतिशय गंभीर.
ते नसते ना आज आम्ही दोघी जण वाचलोच नसतो. नेमकी ते रात्री घरी राहिले ना, त्यांना कामाला जायचं होतं.
तर ते नेमके रात्री घरी राहिले म्हणून आम्ही दोघी वाचलो, नाही तर आम्ही दोघी आज खल्लासच झालो असतो.
जर यांचा मुलगा त्या दिवशी घरी नसता तर आम्ही दोघे वाचलो नसतो, अशा त्यांच्या भावना आहेत. वन खातं पिंजरा लावणार, कदाचित बिबट्या ट्रॅप होईल, पकडून ते म्हणतील नरभक्ष आहे, मानिगड्याला ठेवतो असं म्हणतील किंवा पुढे काय करतील ते करतील, परंतु घटना काही थांबत नाही. राज्य सरकार, केंद्र सरकारने यावर गांभीर्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. मगाशी सरपंच म्हणाले, ज्याच्यावर बेततं त्याला कळतं. राज्याचे मंत्री, केंद्राचे मंत्री किंवा वरिष्ठ अधिकारी यांच्या भावना मेलेल्या आहेत.
हो, मी 30 वर्ष झालं फॉर्म भरते, पण आतापर्यंत हेच होत नाही काय.
शासनाने या संदर्भामध्ये गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. एकतर बिबट्यांची नसबंदी करा, बिबट्यांना मारायला परवानगी द्या, किंवा जुन्नर तालुक्यामधलं कुठलं तरी क्षेत्र एखादं ॲक्वायर करा, त्याला जाळीचं कंपाऊंड ठोका, तिथे बिबटे ठेवा. लोक मेटाकुटीला आलेले आहेत, एखाद्या दिवशी उद्रेक होईल. वेळी सावध व्हा. लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी किंवा सगळेच राजकीय पुढाऱ्यांनी पक्षीय मतभेद बाजूला ठेवून बिबट्याच्या समस्येला सामोरे जायला हवं. वेळीच उपाययोजना केली नाही तर भविष्यकाळ अंधारमय आहे.